राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला मांड्या, तुमचे हिप्स फॅट आणि तुमचं पोट याला कमी करायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलेली आहे फक्त 2 व्यायाम. हो, बरोबर ऐकलं, फक्त 2च व्यायाम करायचे जे तुमचं पोट कमी करेल, तुमच्या मांड्या कमी करेल, तुमचं लेग्सचं, तुमच्या पायांची जे इथं पोटऱ्यांमध्ये फॅट जमा झालेला आहे, चरबी जमा झालेली आहे, ज्यावेळेस तुम्ही लॅगीज घालता, शॉर्ट्स घालता तर तुमचं इथं पोटऱ्यांमध्ये खूप जास्त फॅट जमा झालेला आहे. त्याचबरोबर इथं मांड्यांमध्ये इनर मांडी, आतली मांडी, जी दोन्ही मांड्या एकमेकांना चालताना पळताना घसते, तर तो चरबी कमी करायची तुम्हाला. तर आजचे हे 2 व्यायाम आहे ना तुम्हाला खूप लवकर रिझल्ट देणार आहे. आणि त्याचबरोबर इथं बेंबीपाशी जो फॅट जमा होतो आहे ना आणि तो पुढं पुढं पुढे पुढे वाढत चालतोय, त्याला पण तुम्हाला कमी करायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला आहे ना आजचे हे 2 व्यायाम करायचे आणि हे 2 व्यायाम तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या करायचे. बघा रिझल्ट 100% तुम्हाला भेटणार आहे. आणि ते पण तुम्ही सकाळी जेव्हा झोपेतून उठताना तर एक पालथं झोपू नये आणि एक पोटावरती झोपू नये, असे 2 व्यायाम खूप सोपे व्यायाम आहे जे तुम्हाला पूर्णपणे स्लिम करणारे, अप्पर बॉडी असो लोअर बॉडी असो, म्हणजे कमरेपासून वरची बॉडी असो, कमरेपासून खालची बॉडी असो, ती तुम्हाला कमी व्हायला मदत होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठाल ना त्यावेळेस एक ग्लास गरम पाणी नक्की घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सॉफ्ट जी बडीशोप असते ना तिला रात्री भिजत ठेवायचं आहे आणि तिला उकळून सकाळी गरम पाण्यामध्ये एक ग्लास पाणी असेल तर तो अर्धा ग्लास पाणी करायचं, इतकं उकळवायचं आहे आणि प्यायच्या टायमाला त्याच्यामध्ये फक्त एक लिंबू पिळून टाकायचं आहे. हे सकाळी प्या आणि हा जो मी व्यायाम देते ना तो तुम्ही कमीत कमी 10 दिवस करा मित्रांनो, कमीत कमी 10 दिवस. बघा तुम्हाला रिझल्ट 100% लगेच दिसून येणार आहे. आता जाऊया आपल्या लगेच पहिल्या व्यायामाकडे. आता पहिला व्यायाम आहे. पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, सकाळी तुम्ही जेव्हा झोपेतून उठता ना, आता सरळ झोपलेला असा पाठीवरती, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, पोटावरती झोपायचं आहे. हे बघा या पद्धतीनं तुम्ही फक्त पलटी होऊन पोटावरती झोपायचं आहे. आणि पोटावरती झोपून काय करायचं, हे दोन्ही हात आहे ना तुम्हाला एकावरती एक ठेवायचे आणि तुमचं जे चिन्ह आहे हे हनवटी, तिला तुमच्या दोन्ही हातांवरती ठेवायचं आहे. आणि दोन्ही हातांवरती ठेवून करायचं काहीच नाही, असं झोपून राहायचं आहे. पण फक्त दोन्ही पायांना आहे ना तुमच्या हिप्सकडे म्हणजे तुमच्या कुल्ल्यांकडे तुम्हाला एकदम स्पीडमध्ये आणायचं आहे. जितकं तुम्हाला स्पीडमध्ये ताकद लावता येईल तितकी ताकद लावून तुम्हाला फक्त हे पाय इकडे आणायचे. हे बघा याने होणार काय, बेंबीपाशी ताण येतोय, त्याच्यानंतर तुमच्या दोन्ही मांड्यांवरती ताण येतोय, तुमच्या ज्या पोटऱ्या आहे त्याच्यावरती पण ताण येतोय. तुम्ही ज्यावेळेस कराल ना, तुम्ही करून बघा तर तुम्हाला ते लक्षात येईल. आणि व्यायाम सोपं आहे, अवघड अजिबात नाही आहे. फक्त काय करायचं आहे, हे बघा या पद्धतीनं खाली पाय जमिनीला टेकवायचे, परत तुमच्या हिप्सकडे घेऊन यायचे, ते बी स्पीडमध्ये, असे हळूच नाही आणायचे, फक्त असे स्पीडमध्ये आणा.
आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 100 टाईम मित्रांनो. 100 टाईम करून बघा, तुम्हाला नक्की 10 दिवसामध्ये तुमचा हिप्स फॅट, थाय फॅट आणि लोअर बेली फॅट म्हणजे पोटाचा खालचा भाग असो, मांड्या असो आणि तुमचे पाय असो आणि तुमच्या पाठीमागचे कुल्ले असो, त्याचा जर फॅट जास्त झाला आहे आणि त्याला एक टोन आणायचा आहे, त्याला मस्त तुम्हाला लोअर बॉडी एकदम स्लिम दाखवायची आहे, तर तुम्ही हे व्यायाम नक्की करा मित्रांनो. 100 टाईम करायचा आहे, 50-50चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हा व्यायाम करून आहे ना तुम्ही शॉर्ट असो, तुम्ही स्कर्ट असो, तुम्ही जीन्स असो, तुम्ही लॅगीज असो, तुमच्या मांड्यांचा फॅट कमी करून तुमच्या पायांच्या पोटऱ्यांचा फॅट पण कमी होणार आहे आणि तुम्ही हे कपडे जे आहेत ते वेअर करायचे तुम्हाला ते कॉन्फिडेंटली करू शकता. आणि बघा, ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल ना, तुम्ही 50चा सेट घ्या किंवा तुम्ही 100चा सेट घ्या, बघा 100% तुम्हाला ताण लगेच तुमच्या मांड्या, तुमच्या पोटऱ्या आणि तुमच्या बेंबीपाशी दिसेल. आणि 10 दिवसात तर 100% तुम्हाला पूर्णपणे आराम पण आणि पूर्णपणे तुमचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. आता लगेच जाऊया आपल्या दुसऱ्या व्यायामाकडे. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, पहिल्यांदा आपण पोटावरती झोपलो होतो, आता फक्त तुम्हाला कानं झोपायचं. हे बघा, या पद्धतीनं कोपरावरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीनं. आणि हे व्यायाम सकाळी उठताय ना त्याच वेळेस करा, बेडवरती आहात त्याच वेळेस करा, पण फक्त जे मी तुम्हाला पाणी सांगितलं आहे ना ते मात्र सकाळी 10 दिवस ज्यावेळेस व्यायाम कराल ना, हे पाणी, सोपचं पाणी आणि एक निंबू रोज घ्या, बघा तुमचं वजन नक्की कमी होईल मित्रांनो.
आता हे बघा, दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे. आता तुम्ही ह्या पद्धतीनं रिलॅक्समध्ये झोपलात ना, आता करायचं काय आहे, फक्त हा एक पाय आहे ना तुम्हाला जितका वरती नेता येईल ना तितका वरती न्यायचा आहे फक्त. बास, हे बघा या पद्धतीनं जितका वरती नेता येईल ना तितका वरती न्या. ताण इनर मांडी आहे ना त्याला पडतो, हिप्स फॅट आहे त्याला पडतो आणि बेंबीपाशी येतो. परत तुमच्या पोटऱ्या आहेत, तुमच्या मांड्या आहेत, त्यांना कमी करायचं आहे तर हा व्यायाम नक्की करा. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 100 टाईम. 50-50चा सेट करा, 50 उजवा पाय, 50 डावा पाय. सोपा व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही आहे. हे बघा आता, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. परत डावा पाय ना त्याचबरोबर त्याच पद्धतीनं परत कोपरावरती घ्यायचं आहे आरामशीर. आता उजवा एकदम सरळ, डावा वरती. हे बघा, व्यायाम सोपे, रिझल्ट देणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सोपे, नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटलाय नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.